नमस्कार मंडळी आज आपण त्रिशुंभ गणपतीचे दर्शन घेणार आहोत त्रिशुंड गणपती मंदिर हे पुण्यामधील सोमवारपेठेमध्ये पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँके शेजारी स्थित आहे या मंदिराची स्थापना इसवी सन सतराशे चोपन्न साली महंत भिमगिरीची गोसावी यांनी केली मंदिराचा दर्शनी भाग एखादे कोरिवलेने वाटावे असा आहे एका उंचवट्यावर मंदिराची स्थापना करण्यात आली आहे मंदिराच्या प्रवेशद्वारावर लक्ष्मी आणि प्रवेशद्वारा शेजारी द्वारपाल जय आणि विजय यांची शिल्पे आहेत प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूस टोपीकर इंग्रज गेंड्याला बांधून येत असल्याचे शिल्प कोरले आहे मंदिराचे छत बारपाल यक्षांनी तोललेले दिसून येते अद्वितीय वास्तुकलेचा अद्भुत नमुना असलेले हे प्रवेशद्वार पाहताना आपण थक्क होतो हे उत्कृष्ट शिल्पकला डोळ्यात साठवत आपण मंदिरामध्ये प्रवेश करतो सभामंडपाचे सभामंडप प्रशस्त आहे गर्भगृहाच्या प्रवेशद्वारावर गजात लक्ष्मी आणि गणेशपट्टी बसवलेली आहे गर्भगृहामध्ये प्रवेश केल्यानंतर तीन सोंड असलेल्या गणेशाचे दर्शन आपल्या डोळ्याचे पारणे मुख्य गर्भगृहाच्या प्रवेशद्वारावर फारसी आणि देवनागरी लिपीत लिहिलेले शिलालेख दिसतात गर्भगृहामध्ये तळघर असून येथे महंत दत्तगुरु गोसावी यांची समाधी आहे गाभाऱ्यातून बाहेर पडण्यासाठी दोन मार्ग आहेत मंदिराच्या बाहेरील भिंतीवर नटेश्वराची शिल्पा आहे गर्भगृहाच्या मागील बाजूस स्थापित आहे मंदिराच्या प्रदक्षिणा मार्गावर पाण्याचा निचरा करण्यासाठी व्यवस्था केलेली दिसून येते तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका धन्यवाद